हे बघ संगीताबाई वानखेडे, तुला त्या जरांगे पाटलाच्या विरोधात बोलून काय सिंपती मिळवायची ती मिळव. परत आता तुझ्या खाली कमेंट करणारे लोक आहेत ना, त्यांना फक्त एकच म्हणते, आज ती पुरगी काय काल परवा जी सभेत येऊन रडली जरांगे आंतरवाली सराटीला येऊन जरांगे पाटलापाशी की शिक्षणासाठी असा असा प्रकार सगळा घडायलाय म्हणून, त्या ठिकाणी तुम्ही तुमचे लेकरं ठेवून बघा कसं वाटेल तुम्हाला ते. मग तुमचा जीव तुटतो का नाही बघा. आणि ही संगीताबाई वानखेडे सारखंच व्हिडिओमध्ये भुकत असती की जरांगे पाटलाच्या सभेला जाणारे लोक 1000 रुपये घेऊन जातात म्हणून. अगं लाज वाटू दे ना जरा. आम्ही 1000 रुपये घेऊन सभेला नाही जात, आम्ही जातो आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी. आणि तू रोज मग एवढं लाईव्ह घेऊन, सारखं सारखंच लाईव्ह घेऊन जरांगे पाटलाच्या रोज चला बोलूया, विषय आपला तोच जरांगे मन्या. मग तू किती हजार घेतलीस ग? आणि तू घेतली म्हणजे तुझ्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठीच घेत असशील ना. आणि मग आम्ही आमच्या लेकरा बाळाच्या कल्याणासाठी रस्त्यावर उभा राहिलो तर तू तिथं आरोप करती का? बरं, तुझं आणि जरांगे पाटलांचं काय दुश्मनी का झाली, काय झाली आम्हाला सगळं माहिती आहे, पण जाऊ दे, विषय सोड, त्याच्याशी नाही आम्हाला काही घेणं देणं नाही. पण तुझी मराठा समाजाविषयी बोलायली ना, 1000 रुपये घेऊन जाते ती तीच लोक असतात, तर ही बंद कर. आम्ही एवढे लालची नाही की 1000 रुपये घेऊन तिथं थांबावं. म्हणून जी तुझी ही भाषा आहे ना जरा थांबव, असं काही बोलू नको. तुझी माझी कुठली पर्सनल दुश्मनी नाही, कारण आम्ही पण सभेला जातोय, आम्हाला पण राग येतोच. म्हणून आत्ता तरी बंद कर असं बोलायचं.